नमस्कार, किरण शिंदे यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. दोन फॅमिली असतात पहा, शेजारी शेजारी येणार राहणारे. त्या दोघ दोन्ही फॅमिलीमध्ये खूप प्रेम असतं किंवा असं म्हणा की सख्खे भाऊ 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 असल्यासारखं राहत असतात ते दोन्ही फॅमिली शेजारी. मग एके दिवशी काय होतं माहिती आहे का, एकाचा आडनाव असतं जाधव, एकाचा असतं मेहता. जाधव जाधव हे खूप गरीब असतात, मेहता हे ना मीडियम म्हणजे थोडाफार असतंय त्यांच्यापाशी. जाधवांनी मुलांना इतकं चांगले संस्कार दिलेले असतात ना, सगळीकडे चर्चा असते, काय सगळीकडे चर्चा असते. मग एके दिवशी काय होतं माहिती का, ते मेहता आणि ना दोन म्हणजे असं दोन तीन जण ठरवतात की आपण आज आहे ना जाधवच्या आहे ना पोराची म्हणजे रामची, राम त्याला राम नावाचा एक मुलगा असतो, रामची परीक्षा घेऊ आपण म्हणतात. काय म्हणतात, रामची परीक्षा घेऊ. मग ते मेहता बोलवलेला राम रामला घरी बोलवतात आणि मेहता आंटी काय करते, त्याला बसवते हॉलमध्ये आणि ती म्हणते पाच मिनटं माझं काम आहे तुझ्याकडं, पाच मिनटं थांब, माझं काम आहे, जरुरी काम आहे, तू जाऊ नको म्हणते. असं म्हणते, मी आलेच म्हणते, बाहेर जाते. खूप वेळ जाते, अर्धा तास जाते. मग तिथं समोर टेबलवर टेबलवर समोर फळं ठेवलेले असतात आणि घड्याळ ठेवलेलं असते, इम्पॉर्टंट म्हणजे ना स्मार्ट घड्याळ स्मार्ट घड्याळ ठेवलेलं असते. परत म्हणलं तर आहे ना आणि बाजूच्या आहे ना टी व्हीच्या ना शेजारी वगैरे पैसे वगैरे ठेवलेले असतात, त्याची परीक्षा घेण्यासाठी ठेवलेलं असतात. तो ना खूप उशीर पा बसतो, खूप उशीर बसतो. पाण्याचा ग्लास असते तिथंच, त्याला पाणी दिलं असतं, तो पाणी पितो आणि तिथंच बसतो वाट बघत. मग अर्ध्या तासाने पाऊण तास होतो, मग मेहता आंटी आत येते, आत येते बसलेलं असतं. आणि मग त्याला काय बोलायचं आता, हिला मनाला पण येत नाही की मी तुझी परीक्षा घ्यायला बोलवले. मग त्याला म्हणते, अरे माझ्या ना काम होतं पण मी ना बाहेर आहे ना, माझ्या ध्यानातच नाही तुला घरी बोलवले, मी बाहेर गेले आणि दुसऱ्याला काम सांगितले, सॉरी हा बाळा म्हणते. आणि त्याला ना एक पेरू देते, धर पेरू म्हणते. तर तरी पण ना घ्यायला ना म्हणजे घ्यायला नको म्हणत असतो तो, तरी पण घ्यायला नको म्हणत असतो. का बरं? कारण की ना लगेचच कुठली गोष्ट घ्यायची किंवा ना न विचारता हात लावायचं, तर त्याच्या आईवडिलांनी सांगितलेलं असते की न कुणाला न विचारता हात लावायचं नाही, घ्यायची नाही गोष्ट कुठलीही. मग त्याला ते आठवत असेल, नाही काय नाही म्हणत तुझी आई, घे. मग तेवढ्यात त्याच्या आईला आई येते, बरं त्याच्या आईला नंतर बोलवलेलं असते. मग थोड्या वेळाने त्याची आई येते, धर घे म्हणते पेरू. मग आईकडे पाहतो, मग आई म्हणते घे घे म्हणते. मग घेतो, मुलगा बाहेर जातो, मुलगा बाहेर जातो व दोन बाहेर लेडीज असतात थांबलेल्या, त्या पण आत येतात. मग ते म्हणतात, रामची आई, राम आम्ही रामची परीक्षा घेण्यासाठी बोलवलं होतं, बसवलं होतं. कशाची म्हणते, नाही आम्हाला असं वाटत होतं की वरवरनं दिसतंय, आतनं वेगळं असलं तर म्हणजे असा आहे आमचा मुलगा, तसा आहे मुलगा, परत ऐकण्यात पण आमच्यात बरंच काही आहे, म्हणून मी ते टेस्ट करण्यासाठी त्याला बोलवलं होतं. पण त्यानं आम्ही मी पाऊण तास नसताना त्यानं कशालाही हात लावला नाही, तिथं पैसे पडले, तिथं आहे ना फळं पडले, तिकडं म्हणजे वेगवेगळ्या वस्तू वगैरे पडल्यात, पण कशालाच हात लावला नाही. मग त्यावर उत्तर काय दिलं माहिती आहे? कसं असतं ना, आपण चांगले संस्कार केले की नाही, आपलं लेकरू कुठल्याही परीक्षेत न जाऊ द्या, आपल्याला विश्वास असतो. मला पहिलाच माहीत झालेलं होतं की तुम्ही माझ्या मुलाची परीक्षा घेणार हो, त्यासाठी मी तुम्हाला अडवलं पण नाही, कारण की माझ्या मुलावर मला पूर्ण विश्वास होता. ह्या गोष्टीचं सांगण्याचं तात्पर्य काय, तुम्ही जेवढ्या लवकर लेकरांना ना चांगले संस्कार देचाल तेवढ्या लवकर लेकरं शिकतात आणि पुढे जाऊन वाईट वळणाला जात नाही. म्हणजे पहिल्यापासून आपण जी शीख दिलेली असते की नाही ती लेकरांच्या ध्यानात राहिलेली असते. त्यामुळे वाईट वळणात शिकवत जाऊ नका. काय लहानपणीच आपण म्हणत नाही ह्याचं नाव घे त्याचं नाव घे, आजूबाजूला चिडव, लहानपणी ती त्याला तशीच सवय पडत जाते. पुढं ते ऐकत नसतात मुलं, पुढे जाऊन ऐकत नसेल. त्यामुळे शिकवतानाच चांगलं चांगलं सांगा, हे आंटी आहे, हे अंकल आहे, हे काका आहेत, मावशी आहेत. हे चांगलं शिकवलं तर हे चांगलं शिकवलं तर लेकरं पुढं ते शिकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर तुम्ही नक्कीच करचाल. धन्यवाद.